नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपल्याला माहीतच आहे की आज महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाची हजेरी लागलेली आहे. काही ठिकाणी नदीला पूर देखील आलेले आहेत. मी यापूर्वीही सांगितलेलं आहे की जेव्हा काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य अवकाळी पाऊस किंवा प्री मान्सून किंवा मान्सून पूर्व पाऊस होतो त्यावेळेस अशा प्रकारचे मोठे पाऊस होत असतात आणि काही भागांना त्याचा फटका बसत असतो. आज आनंदाची गोष्ट म्हणजे अंदमानात मान्सून दाखल झालेला आहे. त्या संदर्भातील माहिती आपण घेणार आहोत. प्रोग्रेस ऑफ मान्सून दोन हजार पंचवीस या मॅपनुसार आज तेरा मेला मान्सून दाखल झाला. सरासरी बावीस मेला मान्सून अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान दाखल होत असतो. जवळपास तो नऊ दिवस अगोदरच दाखल झालेला आहे आणि जेव्हा एवढ्या लवकर हा दाखल झाला आहे याचाच अर्थ त्याचा पुढचा प्रवास देखील तेवढ्याच लवकर होणार आहे आणि त्याची निर्धारित तारीख ही यापूर्वी एक जूनपर्यंत केरळामध्ये असायची, ती आता सव्वीस सत्तावीस मेलाच आलेली आहे. आणि पाच जूनच्या दरम्यान आपण साधारण गोवा आणि दहा जूनला महाराष्ट्रात होती, ती आता यावेळेस जवळपास पाच सहा तारखेला महाराष्ट्रात मुंबईपर्यंत आणि गोव्यामध्ये ती एक दोन तारखेलाच असू शकते. त्यामुळे सात आठ दिवसाचा फरक साधारण मान्सूनच्या प्रगतीमध्ये राहील असं दिसतंय. सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या म्हणजे पुणे, सातारा, अहिल्यानगर पश्चिम, नाशिकच्या काही भागामध्ये अगदी नंदुरबारपर्यंत आज पावसाळी क्षेत्र होतं आणि आत्ता सध्या सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या किंवा साताऱ्याच्या काही भागात पावसाळी वातावरण वाढलेलं आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाळी वातावरण या विभागात तयार झालं आहे. मी यापूर्वी सांगितल्याप्रमाणे साधारण आपण काही दिवस अजून मॅक्झिमम टेम्परेचर म्हणजेच उष्णतेच्या संदर्भातील अंदाज सांगत राहणार आहोत, कारण मे महिना आहे. चौदा तारखेला पूर्व विदर्भामध्ये थोडं उष्णतामान अधिक असण्याची शक्यता आहे. पुढे जवळपास एकोणीस वीस वीस तारखेला थोडं विदर्भात चाळीस अंश सेल्सिअस तापमान तयार होतं आहे. थोडं मराठवाड्यातही तापमान वाढतं आहे. त्यामुळे वीस तारखेनंतर थोडं वातावरण बदलतं आहे, परंतु आपण पुन्हा तेवीसला बघतो की सामान्य तापमानाकडे आपण जातो. याचाच अर्थ मे महिन्यामध्ये पावसाळी वातावरण राहणार आहे आणि त्यामुळे फार उष्णतेची कडक लाट आपल्याला आता बघायला मिळणार नाही. त्यामुळे उन्हाळा जवळपास संपल्यात जमा आहे आणि आता पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे. प्री मान्सूनचा प्रभाव यावर्षी तुलनेत इतर वर्षांच्या तुलनेत अधिक आहे.
उद्या चौदा तारखेला देखील महाराष्ट्रात अनेक विभागात जोरदार पावसाची शक्यता आहे. पंधरा तारखेला देखील महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात खास करून म्हणजे पूर्व विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात थोडं प्रमाण कमी असेल, परंतु महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमध्ये मोठे पावसाळे आपल्याला बघायला मिळतील. जोरदार पाऊस होणार आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह वादळी पावसाचं वातावरण राहणार आहे. सोळा तारखेला देखील महाराष्ट्राच्या बहुतांश भागात जोरदार पाऊस राहणार आहे. मान्सूनची प्रगती देखील होण्यासाठी अतिशय अनुकूल वातावरण आहे. सतरा तारखेला देखील जी एफ एस मॉडेलने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण दाखवलेलं आहे. मध्य महाराष्ट्र, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी याचा प्रभाव थोडा जास्त राहणार आहे. अठरा तारखेला देखील आपण बघतो तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज कायम आहे आणि एक चक्राकार स्थिती थोडी मध्य बंगालच्या उपसागरात तयार होण्याची शक्यता आहे. तुलनेत जी एफ एस मॉडेलने थोडं महाराष्ट्रातील पावसाळी वातावरण एकोणीसला कमी होण्याची शक्यता वर्तवली आहे. वीस तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाळी वातावरण कमी असेल, परंतु दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात त्याचा जोर कायम असणार आहे. हीच परिस्थिती आपल्याला साधारण एकवीस तारखेला बघायला मिळेल. उद्या चौदा तारखेला महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे, परंतु मध्य महाराष्ट्र, दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग या भागात पावसाचा जोर असेल. मान्सून दाखल झालेला आहे. मान्सूनचा पुढचा प्रवास हळूहळू सुरू होणार आहे, परंतु आपल्याला माहिती आहे की आठ ते दहा दिवस संपूर्ण मान्सून बंगालचा उपसागर व्यापायला वेळ लागतो. आपण बघतो की भीमा नदीला पूर आलेला आहे आणि प्री मान्सूनचा किंवा मान्सूनपूर्व पावसाचा फटका कशा पद्धतीने बसतो हे आपल्याला या ठिकाणी स्पष्टपणे दिसतंय. कशा पद्धतीने ओढ्यांना पूर आलेले आहे, म्हणजे महाराष्ट्रात देखील बऱ्याच विभागांमध्ये जोरदार मान्सूनपूर्व पाऊस झालेला आहे. महाराष्ट्रात बऱ्याच विभागात जोरदार पावसाची हजेरी आज देखील बघायला मिळाली. अनेक ठिकाणी शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं देखील दिसलं. आपण बघतो की शेतामध्ये किती मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात पाऊस महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळाला आहे. सोळा तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पाऊस असणार आहे. शिवाय मान्सूनची प्रगती होते. सतरा तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पाऊस राहणार आहे. अठरा तारखेला देखील बंगालच्या उपसागराच्या बहुतांश भागात मान्सून पुढे सरकतोय. एकोणीस तारखेला देखील वातावरण भारताच्या दिशेने सरकतंय. वीस तारखेला आपण बघतो की दक्षिण भारतामध्ये आणि पूर्व भारतामध्ये बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात केरळ ते अगदी सुरतपर्यंत पावसाळी प्रमाण वाढते आणि दोन्ही समुद्रातून मान्सून पुढे सरकतोय.
एकवीस तारखेपासून मात्र या हवामानात अधिक गती प्राप्त होईल असं दिसतंय. बावीस तारखेलाही या वातावरणात वाढ होईल. तेवीस तारखेला जवळपास संपूर्ण बंगालचा उपसागर व्यापला जाईल. चोवीस तारखेला मान्सूनची मोठ्या प्रमाणात प्रगती झालेली असेल. आपल्या अंदाजानुसार पंचवीस तारखेपासूनच केरळमध्ये मान्सून पूरक परिस्थिती निर्माण होईल. सव्वीस तारखेपासून महाराष्ट्रात पंचवीस सव्वीस तारखेपासून महाराष्ट्रात मोठे पाऊस होणार आहेत. सत्तावीस तारखेलाही महाराष्ट्राच्या काही भागात खूप पाऊस असणार आहे. एक आपला असा अंदाज आहे की एक अशा प्रकारचं मान्सूनचं वातावरण तयार होईल. केरळमध्ये जरी मान्सून येत असला तरी त्याचा परिणाम जवळपास महाराष्ट्रापर्यंत असणार आहे. आणि आपण जर एक बारकाईने निरीक्षण केलं तर मान्सूनची रेषा तशा विचार करता या प्रमाणात पुढे येऊ शकते, एवढ्या मोठ्या प्रमाणात हवामानात बदल झालेले असतील. परंतु तरी देखील हवामान खात्याच्या नियमावलीप्रमाणे मान्सूनची प्रगती सत्तावीस तारखेच्या दरम्यान होईल. आणि माझा अंदाज आहे की सत्तावीस तारखेनंतर खूप जलद गतीने तो तळकोकणाकडे सरकेल आणि साधारणपणे एक दोन तारखेपर्यंतच तो तळकोकणात येईल आणि मग पश्चिम महाराष्ट्र, तळकोकण असा प्रवास करत तो सहा तारखेपर्यंत मुंबईपर्यंत पोहोचेल असा अंदाज आहे. आपण बघतो अठरा तारखेपर्यंत महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाचं प्रमाण मोठं असणार आहे. हीच बाब आपण अगदी तेवीस तारखेपर्यंत बघितली तर या पावसाच्या प्रमाणात वाढच होत जाणार आहे प्रत्येक दिवशी आणि तेवीस तारखेपर्यंत संपूर्ण बंगालचा उपसागर हा व्यापला जाणार आहे. आणि आपण जर सत्तावीस तारखेपर्यंत ही बाब बघितली तर आपण महाराष्ट्राच्या काही भागात असं वातावरण बघतो की जवळपास खूप मोठं पावसाळी वातावरण असणार आहे. आणि माझा असा अंदाज आहे की पंचवीस, सव्वीस, सत्तावीस महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात अतिवृष्टीची परिस्थिती असणार आहे, म्हणजे सरासरीच्या तुलनेत खूप पाऊस असणार आहे. उद्या देखील महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाळी वातावरण असणार आहे. पंधरा तारखेला थोडं सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर भागात पावसाचं प्रमाण अधिक राहील. आणि आपण असं एक बघतो की रात्री पहाटे देखील प्री मान्सूनचा पाऊस होतोय आणि मेघगर्जनेसह होतोय. त्यामुळे यावर्षीचं अतिशय अनुकूल असलेलं वातावरण याचा तो परिणाम आहे.
पावसाचा खूप जोर आपल्याला नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिक, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या सगळ्याच विभागामध्ये सोळा तारखेला दिसणार आहे आणि तो थोडा दुपारनंतर मराठवाड्याच्या भागात सुद्धा सरकणार आहे. थोड्याफार विदर्भाच्याही काही भागात त्याचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे एक मोठं पावसाळी क्षेत्र सोळा तारखेनंतर आपल्याला बघायला मिळेल. जवळपास एकवीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात दररोज पाऊस असणार आहे. मात्र एकवीस तारखेनंतर याचा प्रभाव वाढत जाणार आहे. थोडा दक्षिणी भागाकडे तो सरकेल असा अंदाज आहे. त्यामुळे पावसाचा प्रभाव वाढेल, परंतु तो दक्षिणी भागात वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रात खूप मोठे पाऊस होणार आहेत एक पंचवीस तारखेनंतर. आणि मुद्दाम मी या अंदाजावर यासाठी लक्ष केंद्रित करतोय की हे मान्सूनच्या सुरुवातीचं वातावरण आहे आणि त्यामुळे हा अतिशय मोठा पाऊस आहे. अनेक नद्यांना, ओढ्यांना या ठिकाणी पूर येणार आहेत, कारण हे पावसाचं क्षेत्र जवळपास पन्नास ते साठ मिलीमीटरपेक्षाही जास्त असणार आहे आणि पंचवीस, सव्वीस, सत्तावीस असं हे वातावरण आहे. त्यामुळे महाराष्ट्र खूप मोठे पाऊस पंचवीस तारखेनंतर बघण्याची शक्यता आहे. आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.